जय हिंद शिक्षक बंधूंनो, बघा आपल्याला या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की राजचे आजचे वय त्याच्या लहान बहिणीपेक्षा 4 वर्षांनी अधिक आहे. बघा, लहान बहिणीपेक्षा 4 वर्षांनी अधिक आहे. ओके, म्हणजे दोघांच्या वयातला फरक 4 वर्ष आहे. 5 वर्षानंतर त्या दोघांचे एकूण वय 30 वर्ष होते. आता 5 वर्षानंतर जर 30 असेल तर आज दोघांचं वय 5-5 वर्षांनी कमी असेल की नाही? म्हणजे आज त्या दोघांच्या वयाची बेरीज 30 वजा 5 आणि 5 10, म्हणजेच 20 वर्ष असेल. आज त्या दोघांच्या वयाची बेरीज किती असेल? 20 वर्ष. पण त्यांनी काय म्हणलंय की दोघांच्या वयाची बेरीज जरी 20 वर्ष असली तरी राज हा त्याच्या बहिणीपेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे. मग आपण यातून काय करू, आधी 4 बाजूला काढू. 4 बाजूला काढले तर राहिले काय? 16. आणि या 16ला आता दोघांना जर आपण वाटून दिलं तर उत्तर आलं 8. मग आता वयासंदर्भामध्ये राज आणि बहीण यांची जर आपण तुलना केली तर बहिणीचं वय येईल 16, ओके, सॉरी, बहिणीचं वय काय येईल? 8, आणि राज तिच्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे राजचं वय काय येईल? 12. बहीण आली 8 वर्षाची, राज आला 12 वर्षांचा, बरोबर. पण प्रश्न काय विचारलाय की 2 वर्षापूर्वी राजचं वय किती होतं? 2 वर्षापूर्वी. आता राजचं आजचं वय मिळालं आपल्याला 12 वर्ष. आज किती आहे? 12 आहे. मग 2 वर्षापूर्वी काय असेल? 2 वर्षापूर्वी राजचे वय 12 वजा 2, 12 मधून 2 गेले, राहिले किती? 10. म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, 10. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि खाली दिलेल्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय हिंद.